लाव कांदे, लाव लाव कांदे.
खुरपेन काही वड.
2.5 वर्षाचं आहे, त्या हिशोबानं तो बरोबर लावतोय. त्याचे कसे लावायचे कळत नाही. कसे लावायचे कांदे? असे लावायचे?
हा बरोबर.
बरं बरं, लाव चल पटापट लाव.
नकाची नाव.
चला जायचं ना शाळेत, चला पटकन. रुमाल लय मोठा बांधला शंभराला. बसा पटकन गाडीवर चला. शिवाला शाळा सोडून देऊ आणि आपल्याला रोटरचा पत्रा पाहिजे आता, सारे पाडायचे पत्रा बघून. काल रोटर मारला होता, त्याला सारे पाडायचे आपल्याला, म्हणून शरद भाऊचा पत्रा घ्यायला लागला आपण इकडे बरं का. पत्रा काय खोला ना, थोडा फिट बसला तो. मित्रांनो, आपण पत्रा आणला इथं घरी, आता तो जुना पत्रा काढून घेऊ आणि हा सारे पाडायचा पत्रा जोडून घेऊ आपण बरं का, आणि सारे पाडून घेऊ आपण. त्याला खोलून घ्यायला लागला आता. पत्रा जोडून झालाय, घेऊ सारे पाडून पटकन. ऊन खूप पडलंय गरम आणि मोकार गरम होतं बरं का, कडक पडलं आणि गरम होतंय. सारे पाडायचे होत आले आपल्याकडे, 6-7 सारे पडले आपल्याकडे बरं का. सारे पाडून झाले, आता पत्रा खोलून पोच करून देऊ, कारण त्यांना पाहिजे होतं शरद भाऊ त्यांना. तर आपलं काम झालं तर त्याला खोलून नेऊन गेला होता. पत्रा आप्पा सोडून द्यायला चालले, पत्रा नेऊन घालतील. आपल्याला रान बांधायला सुरुवात करू. आपले कांदे लावायचे तिकडे 2-4 4-5 कॅरेट उरले रोपाचे, ते लावायला सुरुवात करायची आपल्याला. सुरुवात करून देऊ आपण. शिवला झोपला निवांत, आता आपण जाऊ कांदे लावायला. आता ट्रॅक्टर तिला सावलीला उभा करून रोटरचा पत्रा घालून घ्यायचा. आप्पा पत्रा नेऊन घालायला गेले. आता गारवारा सुटलाय, पण काय पाऊस होता भरोसा नाही, कारण 2-3 दिवसात पाऊस सांगितला तुफान. त्या हिशोबाने आपल्याला अजून इकडं बेड पण पाडायचे रोटर मारून, कालचे नांगरले तिकडं. कामाची तर काय कामं कमीच नाही, कामं खूप आहे, पण आता हळूहळू करावंच लागणार आपल्याला. मित्रांनो, सूर्य मावळतीला चाललाय. आत्ता आपण सकाळपासून कांदेच लावतो, जर सकाळपासून दुपारपासून. शिवा उठला झोपेतून, शिवा आणि पप्पा चला मी पण लावू लागायला तो. आता दोघा तिसरा सगळं काम विसरा अशी गंमत होणार आता, कारण कांदे लगायला लावून देणार नाही दोघायला तो. हे पावडी उचल, चाल पावडी घे, चाल ती. हा घे चाल, वावर चाल तिकडे, वावर बांधायचं पटकन उचल. हां खांद्यावर घे, चाल खांदे ठेव खांद्यावर, उचल उचल अंगी असं चलो. माशाच्या पिल्लाला पोहायचं शिकवावं लागत नाही, तसं शेतकऱ्याच्या पोराला काय सांगायला लागत नाही शेती कशी करायची म्हणून. नवीन आहे पण करते कसं तरी करते ते. लाव चाल कांदे, लाव कांदे, लाव लाव कांदे.
खुरपेन काही वड.
2.5 वर्षाचं आहे, त्या हिशोबानं तो बरोबर लावतो. त्याचे कसे लावायचे कळत नाही. कसे लावायचे कांदे? असे लावायचे?
आवर वा.
बरं बरं, लाव चल पटापट लाव.
मी कशी नावली पाय.
अक्का कशी लावते पाय, अक्काकडे पाय, अक्का कशी लावते तशी लावतो चाल तू.
इतकं पाय माझ्याकडं. इकडची नाव.
लाव तू लाव. हा लाव, तुझ्या हिशोबाने लाव, कुठं कुठं लाव पण लाव. ठीक आहे चला. 3 वेळे आलो होता, अजून 2 कॅरेट शिल्लक आपल्याकडे घरी घेऊ लावून आपल्याला. इथे अजून 3 वेळे लावायचे आपल्याला, तर लावू हळूहळू. का लावते कांदे आपल्याला गाईंना आता कुट्टी करायची, कारण का दिवस गेला मावळतीला. तर आपण मका तोडून ठेवले, मका घरी आणून टाकू, कुट्टी करून घेऊ. आपल्याला अंदरसूला जायचं आहे गाईचे पेंड आणण्यासाठी, तर मग पटकन कुट्टी करून अंदरसूला जाऊ आपण. मित्रांनो आता तो अंदरसूला जायचं आपल्याला. आपल्या कुट्टी मशीनचं थोडंसं फॉर्म आला आहे, तर ते सामान पण घेऊन येऊ आणि काही ना पेंट पण घेऊन आपण अंदरसूला जाताना. मित्रांनो संध्याकाळची वेळ झाली, अंधार खूप पडला आहे बरं का, अंधार पडायला सुरुवात झाली आहे. पण आता आपण अंधार जाणं गरजेचं होतं आपलं, तर दिवसभर कामात व्यस्त होतं, त्याच्यामुळे टाईम भेटला नाही दिवसा. संध्याकाळच्या वेळेस अंधार जाऊन येऊ आणि आपल्या अंधारची जी काम आहे ती पटकन आवरून घेऊ. आपल्या गाईला पेंड आणायची आणि कुट्टी मशीनचा एक पार्ट खराब झाला आहे, तर तो पार्ट आणायचा, कारण कुट्टी आतमध्ये ओढत नाही, ते कुट्टी बाहेर थांबते, तर तो पार्ट पण आपल्याला घेऊन यायचा आहे. तर पट्टी कृपा इंजिनिअरिंगवर आपल्या अंगुल गावचे त्यांच्याकडे आलो आता, त्यांचं काम चालू आहे. चोर बघू पट्टी भेटते म्हणून यांच्याकडे, तर पट्टी बनवून भेटली तर पट्टी बनवून घेऊ आपण यांच्याकडे बरं. कुट्टी मशीनचं काम चालू आहे यांच्याकडे. अंदरसूल येथील गुलमोहर चौकात थांबलो आपण इथं. तर इथं स्प्रिंग घेऊ आपण, स्प्रिंग खराब झाली आपली ते, तर त्याच्या स्प्रिंगमुळं काय एकदम दाब येत नव्हता त्याच्या कुट्टीला. तर बघू यांच्याकडे स्प्रिंग भेटले ठीक आहे, नाही भेटले तर दुसऱ्या दुकानात जाऊन बघू आपण. भेटली आपल्याला स्प्रिंग आपल्या मापाचे बरं, 2 पाहिजे होते आपल्याला. सामान भेटलंय. आपल्याला जी पट्टी तुटली होती आपली, तर ती पट्टी बनवायला टाकली वेल्डिंगवाल्याकडं. तर गाईचं पेंडीचं पोतं घेऊन टाकू, कारण का संध्याकाळी वेळ झाली, दुकान बंद व्हायची वेळ झाली. तर पटकन गाईचं पेंडीचं पोतं घेऊन टाकू आणि मग वेल्डिंगवाल्याकडे जाऊन थांबू आपण, पट्टी तयार होईपर्यंत. अंदरसूलला आलोयच तर गाडीला पण खाऊ घालू, गाडीला पहिले पेट्रोल टाकून घेऊ, मग बाकीच्या कामाला निवांत मोकळे, कारण का फिरावं लागतं आपल्याला, त्या हिशोबाने पेट्रोल पण गाडीला टाकणं गरजेचंच आहे. पेट्रोल टाकून घेऊ पंपावरती. इथं तर पोतं घेतलं का आपण भाऊकडं, यांच्याकडे मोर घासाच्या बॅगा, पेंडीचं पोतं आणि गाईंचे सारे सामान वाटतं एकदम. झालं आपलं वाटतं काम. आता निघू इथून घराकडे, अंधार पडलाय. किती वाजले? 7:30 वाजले बरं का, उशीर झाला, खूप वेळ झाला, गाई द्यायची आपल्याला, जाऊ घरी आपण. कामं आटपली आपली, पेंडीचं पोतं झालं, वेल्डिंग आपलं कुट्टी मशीनचं सामान झालं, गाडीला पेट्रोल टाकलंय, जाऊ आता घराकडे. आता चला आलो घरी, आता जेवण वगैरे करू आणि मग गाई धुवून घेऊ आता.